नमस्कार, मी Prafull Shinde तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आपण आज आलेलो आहोत नावळी या गावात. जेजुरीपासून एक 7 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या या गावामध्ये शिवाजी तोरवे यांचा हा टोमॅटोचा प्लॉट असून हा प्लॉट आज रोजी म्हणजेच आज 12 तारीख आहे, 12 ऑक्टोंबर, म्हणजे साधारणतः हा प्लॉट हा 42 दिवसाचा प्लॉट झालेला आहे. तर पाहता फुलकळी, ग्रीनरी आणि काही ठिकाणी आपल्याला अशी फळं पण दिसतात. या प्लॉटला संपूर्ण SV agro या टेक्नॉलॉजीचं मार्गदर्शन आहे. हे पहा, 42 दिवसाचा आज प्लॉट पूर्ण झालेला आहे. या प्लॉटमध्ये फुलांची संख्या, हाईट साधारणतः एक 4-4.5 फुटापर्यंत हा प्लॉट वाढलेला आहे. झाडाची पानं पाहता यावरती कसलंच नागाळी वगैरे कुठलाच अटॅक नाही आहे. या प्लॉटला बेसल डोस काही दिलेला नाही आहे, फक्त एक बॅग 24-24 फ्रुटर आणि 10 किलो मायक्रोन्यूटन एवढंच दिलेलं आहे. यावरती फवारणी किटॉन, मायक्रोन्यूटन आणि फुलोरा याची दिलेली आहे. त्यामुळे ही फुलसंख्या दिसते, ही कळी दिसते ती आपल्याला, त्यामुळे <clears throat> कुठेही कळी ड्रॉप होत नाही आहे. हा प्लॉट लागवड झाल्यानंतर याला आपण 1261 आणि SV 59 SVK drip 1-1 litre दिलेलं होतं आणि आता हा प्लॉट 42 दिवसाचा झालेला आहे. आपण साधारणतः एक 4 ते 5 दिवसामध्ये या प्लॉटला 24-24 आणि शुगर बन देणार आहोत. यामुळे निघणारा माल आणि आलेला माल याची साईज होईल. या पद्धतीने आपण नियोजन चालू आहे.
हा पूर्ण प्लॉट पाहता अतिशय सुंदर असा प्लॉट एक 42 दिवसाचा आलेला आहे. एक सुतळीची बांधणी झालेली आहे, तर दुसरी सुतळी बांधण्याकरता आलेली आहे. ह्या प्लॉटला 15-15 दिवसाच्या फरकाने आपण मिस्टर मायक्रो, किटॉन आणि फ्लोरा याची फवारणी देत आहोत. त्याचबरोबर नागाळी आणि बुरशीनाशक हेही आपण फवारणी देत आहोत. आपण आता पुढील व्हिडिओ हा एक साधारणतः 55 ते 60 दिवसाचा प्लॉट झाल्यानंतर बनवणार आहोत. त्यावेळी आपण भेटू. धन्यवाद.